Shree Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्माच्या चालीरीतीप्रमाणे जर आपण जीवन जगलो तर त्याचे नियम पाळले तर आपल्या जीवनाची जी नौका आहे ती संसाररूपी भवसागरातून उत्तमरित्या पार होईल. प्रत्येक क्षण भगवंताने निर्माण केलेला आहे. तर वर्षात असणारे 12ही Marathi महिने आणि त्या सर्वात पवित्र महिना म्हणजे मार्गशीर्ष. या मार्गशीर्ष महिन्याचे रहस्य आपण आज जाणून घेणार आहोत की मार्गशीर्ष महिना इतका पवित्र का आहे, मार्गशीर्ष महिन्यात नॉनव्हेज का टाळलं जातं, मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व इतके का आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. जीवनात अनेक अडचणी येतात, दुःख येतात, काही संकटे येतात आणि प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा असते आणि आपण देवाकडे प्रार्थना करतो. म्हणून आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वतः भगवंत श्रीहरी विष्णू मार्गशीर्ष महिना झाले. म्हणून या मार्गशीर्ष महिन्याचे रहस्य जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण भगवंतांनी दिलेली प्रत्येक संधी आणि क्षण हा मार्गशीर्ष महिन्यातला आहे. तर मित्रांनो, कार्तिक महिना संपल्यानंतर मार्गशीर्ष महिना चालू होतो आणि भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात की मासाना मार्गशीर्षम, की या महिन्यामध्ये मी स्वतः मार्गशीर्ष आहे, हे भगवंताने स्वतः गीतेमध्ये सांगितलेलं आहे. मार्गशीर्ष सर्व महिन्यांमध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंचे दुसरे रूप आहे, श्रीकृष्णाचे दुसरे रूप आहे. म्हणून हा महिना इतका पवित्र असतो. प्राचीन काळात नवीन वर्षाची सुरुवात या महिन्यापासून होत होती, पण तो काळ होता महाभारताचा. मार्गशीर्ष महिना इतका पवित्र आहे की या महिन्यात साक्षात देवांचं सुद्धा लग्न झालं. या महिन्यात भगवान शिवशंकराचे लग्न माता पार्वतीशी झालं आणि भगवान रामचंद्रांचा विवाह माता सीतेशी झाला. म्हणून हा मार्गशीर्ष महिना देवांना सुद्धा अतिप्रिय आहे. भगवान श्रीहरी विष्णू सांगतात मार्गशीर्ष महिना हा त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे. श्रीहरी विष्णू स्कंद पुराणात सांगतात की या मार्गशीर्ष महिन्यात जी व्यक्ती सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वी स्नान करेल त्या व्यक्तीला मी प्रसन्न होईल, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि त्या व्यक्तीला गंगा स्नानाचं पुण्य प्राप्त होईल. या महिन्यात अन्न वस्त्राचे दान केल्याने परमपुण्य प्राप्त होते. भगवान श्रीहरी विष्णू सांगतात या महिन्यात जी व्यक्ती भक्तिभावाने माता लक्ष्मीची आराधना करेल तिला सुद्धा परम सुख प्राप्त होईल, धनसंपत्ती ऐश्वर्य मिळेल, मुलं बाळं व्यवस्थित राहतील. त्यामुळे आपण मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे उपवास करावेत. जी स्त्री या महिन्यात मोठ्या भक्तिभावाने महालक्ष्मीचे उपवास करते तिला माता लक्ष्मी व भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होऊन वरदान देतात. तिच्या घरी नेहमी सुख आनंद राहतो. पूर्वीच्या काळात लोक संपूर्ण मार्गशीर्ष महिना उपवास करायचे, फक्त एक वेळा जेवण करून दिवसभर उपवास करायचे. त्यामुळे त्यांना भगवंत लवकर प्रसन्न व्हायचे. पण भगवंताने या मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार करणे वर्जित केलं आहे. हा मार्गशीर्ष महिना इतका पवित्र आहे की या महिन्यात केलेले कोणतेही जप तप दान धर्म वाया जात नाही, त्याचे आपल्याला परमपुण्य प्राप्त होते. म्हणून या महिन्यात जरूर दानधर्म करावेत.
जर सुवासिनी स्त्रियांनी या महिन्याच्या मंगळवारी व शुक्रवारी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन केले तर खूपच चांगले राहते. याने माता लक्ष्मी प्रसन्न होते व सदैव तुमच्या घरात वास करते. या मार्गशीर्ष महिन्यात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्यास आपल्या इच्छा लवकर पूर्ण होतात.
म्हणून
या महिन्यात काही नियम पाळणे अति गरजेचे आहे. ते कोणते ते पाहूया. मार्गशीर्ष महिना लागल्यापासून ते संपेपर्यंत घरात किंवा घरातल्या व्यक्तींनी मांसाहार करणे टाळावे किंवा तामसी पदार्थ खाणे जसे की कांदा लसूण खाणे टाळावे. उग्र पदार्थ देखील खाणे टाळावे. शक्य झाल्यास या महिन्यात सात्विक अन्न घ्यावे. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे उपवास करत असाल तर या महिन्यात दुसऱ्याचे घरचे अन्न खाणे टाळावे. उपवास करताना अंत्यविधीसाठी जाऊ नये. सुतकाचे किंवा मासिक पाळी आलेल्या व्यक्तीच्या हाताचे अन्न खाऊ नये. महालक्ष्मीच्या उपवासादरम्यान मासिक धर्म किंवा सुतक आल्यास पूजा मांडू नये, फक्त उपवासच करावा. नंतर एक गुरुवार जास्त करावा व पूजा मांडावी. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याभर फरशी पुसताना फरशीच्या पाण्यात मीठ टाकावे. याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. जिथे प्रसन्न असते तिथे नेहमी लक्ष्मी वास करते. मार्गशीर्ष महिन्यात घरात कलह वादविवाद करू नये. घरातील वातावरण नेहमी प्रसन्न ठेवावे.